कंरभाळ ग्रामपंचायत चार भोंगळ कारभार याला जबाबदार कोण? पारशिवनीपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या कंरभाळ ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावातील घनकचरा व्यवस्थापनाचे वाजले 12. येथील घनकचरा साफसफाई करून येथील कचरा हा भागेमहारी आणि खंडाळा रोडवरील कचरा टाकत असल्यामुळे आरोग्यास हानिकारक असल्याची बातमी याआधी प्रकाशित झाल्यानंतर हिसम कंरभाळ ग्रामपंचायतने सरपंच आणि सचिव यांचे दुर्लक्ष होत असल्याने खंड विकास अधिकारी पंचायत समिती यांच्या लक्षात येताच यांनी संपर्क करून सचिव व सरपंच यांना आदेश दिल्यानंतर ही खंड विकास अधिकारी पंचायत समिती यांची अवहेलना केली असल्याचे तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे यांच्या लक्षात येताच त्यांनी सरपंच, उपसरपंच आणि सचिव यांचेवरती ताबडतोब गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. तसेच यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील जनतेने सुद्धा केलेली आहे. तसेच कोर्टामध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी जनतेने केलेली आहे. घनकचऱ्यामुळे रोडवरील जाणे येणे धोकादायक झाले आहे. CT India Newsसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
मागून येऊन राहिला कोणी?
सतीश भाऊ गाडी पलटवून राहिला.
गाडी यावं राहिली. बंद करू का आता?